लुपिन फाउंडेशन अंतर्गत तळोदा पि.यु. क्षेत्रात 12 वनराई बंधाऱ्यांचा उपक्रम. Lupin Human Welfare and Research Foundation अंतर्गत चालत आलेल्या बेटर कॉटन प्रकल्पाच्या माध्यमातून धुळे व नंदुरबार जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांसाठी विविध उपक्रम Lupin Human Welfare and Research Foundation राबवत असते. यातील एक उपक्रम म्हणजे वनराई बंधारा. तळोदा तालुक्यातील रोझवा, लाखापूर, गोपाळपूर पुनर्वसन, गोपाळपूर, लाखापूर, रेवणी, वाल्हेरी, ढेगाटी या गावांमध्ये एकूण 12 वनराई बंधारे बांधण्यात आले. वनराई बंधाऱ्यात हा सिमेंटच्या खाली गोण्या वापरून त्यात वाळू भरून नाल्यात पाणी अडवण्यात येत. याचा फायदा शेतकऱ्यांना पिकांना व देण्यासाठी व जमिनीतील भूपातळी वाढवण्यास मदत होईल. तसेच गुरांना, पशु पक्षींना यांना या पाणी पिण्यासाठी व जमिनीत भूपातळी वाढवण्यासाठी मदत होईल. सदर वनराई बंधारे हा उपक्रम BCI प्रकल्पाचे व्यवस्थापक सुनील सैंदाने, प्रशिक्षण समन्वयक कुशवार्थ पटेल, जिल्हा प्रकल्प समन्वयक दीपक जाधव, तळोदा PUचे व्यवस्थापिका रुपाली चव्हाण यांच्या मार्गदर्शनात राबवण्यात येत आहे. तळोदा PUचे कृषीमित्र असीम तेली, हरीश खार्डे, प्रदीप पटले, योगेश बिरारे, जितेंद्र वळवी, विनोद डोंगरे, पद्माकर वळवी, अमोल भोई, विजयसिंग पावरा, सुरेंद्र ब्राह्मणे, लक्ष्मी पाडवी, कल्पना पाडवी, पूजा शिरसाट, सविता पावरा व कृषी मित्रांनी परिश्रम घेत हा उपक्रम राबवला. या उपक्रमाचे कौतुक होत आहे.